नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट प्रदीप मोरे. आज भगवान महावीर यांची जयंती. त्यांचा जन्म बिहारमधील वैशाली या राज्यात झाला. त्यांचे बालपण हे अतिशय ऐषारामात, सुखात आणि ऐश्वर्यात गेले. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी या जगाच्या कल्याणासाठी संसाराचा त्याग केला आणि ते तपस्येला बाहेर पडले. 12 वर्षानंतर त्यांना केवल ज्ञान प्राप्त झाले. त्यांनी आपल्याला मिळालेले ज्ञान हे जगाला आणि जनतेला देणे चालू केले. त्यावेळची बोलीभाषा ही अर्धमागधी होती आणि या भाषेमध्ये भगवान महावीरांनी जनतेला उपदेश केलेला आहे. त्यांच्या उपदेशाचे सार आपला 5 सूत्रामध्ये सांगता येईल. अहिंसा, सत्य, अस्तेय म्हणजे चोरी न करणे, अपरिग्रह म्हणजे संग्रह न करणे आणि ब्रह्मचर्य. जगाला त्यांनी जगा आणि जगू द्या असा संदेश दिला. अशा भगवान महावीरांचा आज जन्मदिन. यानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.